तर हा दिवस आहे वीस तारखेचा, दिवाळी दिवशीचा हा दिवस आहे. तर त्या दिवशी मी बॅग पॅकिंग करत होते, तर तो छोटासा मी क्लिप तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि त्याच दिवशी ना माझी आत्या आलेली होती. ही माझी सगळ्यात थोरली आत्या आहे आणि पाठीमागं आहे नऊवारी साडी, ती माझी आजी आहे. बॅग पॅकिंग चालली होती, तर म्हणलं आता सगळंच व्यवस्थित ठेवावं म्हणून का नाही जे मेकअपचं सामान होतं ते सगळं विस्कटलेलं होतं आणि इकडं तिकडं झालेलं होतं, तर ते सगळं व्यवस्थित करून घेतलं आणि माझा दिवस त्याच्यामध्येच गेला होता.
हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजन असल्यामुळे मी तुम्हाला तर माहिती आहे कोणताही कार्यक्रम असला की मी खाली जाते, मम्मीला काहीतरी मदत वगैरे करते, तर तसंच आज होणार आहे. आणि खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आता मी सासरी लवकरच जाणार आहे. लवकर म्हणण्यापेक्षा आजचा हा माझा शेवटचाच दिवस असेल माहेरमधला आणि उद्या दिवाळी पाडवा आहे ना, तर त्या दिवशी मी जाणार आहे. आणि आजचं लक्ष्मीपूजन वगैरे छान असे एन्जॉय करणार आहोत आम्ही सगळेजण. आणि ना तर तोच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता. आणि उद्या मी जाणार आहे देवराष्ट्रेला आणि देवराष्ट्रेला बारा ते दोनच्या दरम्यान मी जाणार आहे, कारण की त्या ह्याच्यात मुहूर्त आहे वगैरे. मग ठीक आहे, चला आत्ता तर मी जाते खाली आणि मस्त असं लक्ष्मीपूजनाची तयारी वगैरे चालू आहे. आणि मग मम्मीला जाऊन काहीतरी मदत वगैरे करते आणि आता तोरण वगैरे पण बनवायचे.
एका हेनं एका मनानं छान वाटत होतं की लक्ष्मीपूजन आहे, दिवाळी चालू आहे, मनात खूप उत्साह होता. आणि दुस दुसऱ्या मनाने असं चालू होतं की बाबांनो आता मी उद्या जाणार आहे आणि हा माहेरमधला डिलिव्हरीनंतरचा शेवटचा दिवस असेल, तर का नाही एका ह्यानं दुःख पण वाटत होतं आणि एका ह्यानं मन नाराज पण होतं आणि एका ह्यानं आनंद पण वाटत होता की आज दिवाळी आहे, लक्ष्मीपूजन आहे. आणि असं काही असेल ना तर माझा उत्साह अगदी छान असतो. ज्यावेळेस घरात कार्यक्रम असतो, एखादा फेस्टिवल असतो, एखादं काही जरी असलं ना तर मला उत्साह खूप जास्त असतो. पण ना त्यावेळेस ना थोडं नर्वसही होते आणि थोडंसं आनंदही होता. असो, तर नंतर ना अंगणातलं सगळं लोटून वगैरे काढून घेतलं आणि नंतर पाणी ओतून घेतलं, थोडंसं फवारा टाकला पाण्याचा आणि नंतर छानशी अशी रांगोळी काढून घेतली आणि पूर्ण अंगणात भरीव रांगोळी काढून घेतलेली होती. म्हणजे जे कोपऱ्या कोपऱ्यात किंवा भिंतीकडेला वगैरे असेल की नाही तर त्या ठिकाणी मी रांगोळी काढून घेतलेली आणि तिथं दिसताना पण छान दिसतं, कारण की नाही आत येतानाच असं दिसलं ना, म्हणजे आपल्या घराच्या साईडलाच असं दरवाजाच्या साईडलाच अशी रांगोळी काढली नाही तर खूप छान वाटत असतं. आणि नंतर ते झाल्यानंतर मी हार वगैरे करून घ्यायला लागले, म्हणजे घराला तोरण करून घ्यायला लागले चौकटीला आणि नंतर लक्ष्मीला पण हार करून घेतला. तर लक्ष्मीला हार केलेला होता की नाही तर तो काही म्हणजे व्यवस्थित बसला नाही. तर मग नंतर ना वरती फोटोवरती ना फुलंच ठेवून दिली आणि ते फुलं पण छान दिसत होते. आणि मी असा हार वगैरे करून घ्यायला लागलेली नव्या पद्धतीनं, तर तो दिसतानाही अगदी छान दिसत होता आणि चौकटीला ना छान अशी शोभा पण देऊन गेला.
आता माझी पूजा वगैरे मांडून झालेली होती आणि थोडीशी फार सजावट अशी करून घेतली. सजावट पण थोडक्यातच आवरलेली होती, कारण की नाही कारण की बसायला उठायला जागा नाही, तर मग थोडक्यातच असं करून घेतलेलं होतं. तरी पण ते मला छान वाटत होतं. आणि जे गुलाबाच्या पाकळ्या वगैरे टाकल्या होत्या ना, तर त्याने तर फारच उठून दिसत होतं. ते काही खरं तर गुलाबाच्या पाकळ्या नव्हत्या, तर ते गौरीचं झाड असते, तर त्याचे ते लाल फुलं असतात ना, तर ते ना त्याच्यावरती पाकळ्या टाकलेल्या होतात. नंतर ना मम्मी आणि पप्पाने परत सगळ्यांनी बाकीच्यांनी ना पूजा वगैरे करून घेतली. आणि नंतर त्यांची पूजा चालू होती तर कृष्णा बसलेला होता आजीजवळ आणि तो आजीजवळ बसलेला होता, निवांत होता तो, कारण की का नाही त्याला असं जास्त घ्यायला वगैरे लागत नाही, पण आजीनं घेतलेला होता, पूजा वगैरे चालू होती म्हणून, आणि त्याला ती खेळवत होती. आता दिवस दुसरा बावीस तारीख बावीस तारीख होती आणि बावीस तारीख म्हणजे माझा जाण्याचा दिवस होता तो. तर काकींच्या शिर्डीला ना दोन कोकरं झालेले होते आणि कृष्णासोबत त्यांना खेळायला नेलं होतं, पण त्याला काही समजत नव्हतं, पण त्याला ते बघूनच ना खूप छान वाटत होतं. त्यांना तो जवळ घेत होता, म्हणजे तो जवळ घेत नव्हता, आम्ही त्या कोकरांना त्याच्याजवळ नेत होतो, तर त्याला त्यांना वेगळं असं वाटत होतं की हे काय आहे नवीन. आणि नंतर दुपारी जाण्याचा वेळ आलेली होती माझी आणि मामा मला न्यायला आलेले होते आणि माझ्यासोबत ना मुरारी म्हणून भैया येणार होता आणि मोठी आत्ती होती की नाही ती सोबत येणार होती.
म्हणजे मला घालवायला. आणि काकींनी ओटी भरून घेतली माझी आणि नंतर सगळ्यांचा आशीर्वाद घेतला, पाया वगैरे पडले आणि सगळ्यांनी मला निरोप द्यायलासाठी की नाही सगळेजण खाली आलेले होते. जाताना ना मोठ्यांपासून छोट्यांपर्यंत ना सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आलेले होते, कारण की नाही इतके दिवस राहिलेलो असतो माहेरी आणि सगळ्यांना लळा लागलेला असतो लहान बाळाबरोबर आपल्याबरोबर, आणि ते जाताना ना अगदी नकोसं वाटत असतं. आणि हा क्षण ना प्रत्येक मुलीच्या आयुष्यात कधी ना कधीतरी येतच असतो. इतके दिवस राहायचं माहेरी, ते पण बाळ झाल्यानंतर, आणि इतके दिवस राहिल्यानंतर कधी ना कधीतरी आपल्याला सासरी जावंच लागतं, तर हे निश्चितच असतं प्रत्येक मुलीच्या बाबतीत. आणि जाताना हा क्षण अगदी नकोसा वाटत असतो. तर काकी त्या दिवशी रानात जाणार होत्या, शाबाईसुद्धा रानात जाणार होती, तर त्यांना मी थांबवून घेतलेलं. आता परत कधी लवकर गाठ भेटेल हे माहीत नव्हतं, म्हणून त्यांना सगळ्यांना थांबवलेलं होतं. आणि काकींना तर अश्रू एवढे अनावर झालेले होते ना की वरती यायचं, कृष्णापाशी थांबायचं, थोडा वेळ खेळायचं आणि नंतर गप्पा गोष्टी व्हायच्या तिकडे तिकडं. तर त्यांना पण ना इतकं सवय झालेली होती की त्यांना असं एकदम नको नकोसं झालेलं होतं की हा क्षण नकोच म्हणून. काकींनी तर माझ्या पायावरती पाणी वगैरे घातलं आणि मला साखर दिली आणि प्यायला पाणी दिलं. आणि नंतर ना जाण्याची वेळ झालेली होती. गाडीत सामान वगैरे भरलं, पाळणा वगैरे होता तोही सामान, जे सगळं सामान होतं ना अगदी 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 जेवढं छोट्या मोठ्या गोष्टी ज्या होत्या ना त्या सगळ्या सगळ्या गोष्टी तिथं भरलेल्या होत्या. आणि जाण्याची वेळ जवळ आली, काकांच्या पाया वगैरे पडले. काका ड्युटीवरती गेलेले होते, म्हणजेच त्यांच्या कामावरती गेलेले होते. आणि तरी पण ना तिथून त्यांना मी पाठीमागं बोलवून घेतलेलं होतं, कारण की इतक्या दिवसांचा सहवास होता आणि जाताना तुम्ही सोबत नाही घालवायला मला, तर त्यामुळे म्हणा त्यांना मी पाठीमागं बोलवून घेतलेलं होतं. आणि जायची वेळ जवळ आली, गाडीत बसण्याची वेळ आली आणि कृष्णांना इतका रडत होता की नाही, म्हणजे त्याला घ्यायलासुद्धा असं म्हणजे कोण हे होत नव्हतं, कारण की तो इतका दमवत होता. त्याला नवीन ड्रेस घातल्यामुळं तसं होत होतं की काय माहिती. आणि ना माझ्या मम्मीची मम्मीसुद्धा आलेली होती. तुम्ही या या पाठीमागे व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल की शांता आलेली होती आणि ती ना सोडायला आलेली होती मला पण, आणि लगेचच संध्याकाळी जाणार होते. तर कृष्णाला कसा बसा तरी शांत केला आणि नंतर गाडीमध्ये जाऊन बसलो. तर याचा पुढचा काही व्हिडिओ झालाच नाही करायचा. नंतर डायरेक्ट सासरमध्ये पोचलेलाच व्हिडिओ आहे. तर छान असं डेकोरेशन केलेलं होतं. तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला नसेल तर माझ्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.